आपलं विजन आपल्याला सेट करायचं आहे. ट्रेन the ट्रेनरच्या कोर्समध्ये आपल्याला आपलं विजन, मिशन हे पूर्ण करण्यासाठी काही गोष्टी आपल्याला करणं अपेक्षित आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करून आपलं विजन सेटिंगचा फॉर्म कसा भरायचा ते बघा. या लिंकला आपण क्लिक करायचं आहे. Train the trainer batch number 69 आहे, विजन सेटिंग फॉर्म. इथं खाली स्टार्टचं बटन दिलंय, त्याच्यावरती क्लिक करा. तुम्ही कोणत्या विषयासाठी तुम्हाला स्वतःला ट्रेनर किंवा कोच किंवा कन्सल्टंट किंवा गाईड बनवणार आहात, म्हणजेच तुम्ही काय शिकवू शकता ते इथं लिहा. मी माझं पण लिहिलंय तुमच्यासोबत की मी Train The Trainer हे शिकवू शकतो, किंवा फॉर एक्झाम्पल मी अजून एक वेगळं तुमच्यासाठी लिहून दाखवेल की डिजिटल मार्केटिंग. त्यानंतर तुमचं नाव लिहायचंय, तुमचं एज लिहायचंय, तुमचं एज्युकेशन लिहायचंय, तुमचा मेल ID लिहायचा आहे, तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे, तुमचा पत्ता लिहायचा आहे, तुम्ही कोण आहात हे लिहायचंय, महाशाळेचे याच्या अगोदरचे कोणते कोर्सेस तुम्ही पेड केले होते का, आणि आता महत्वाच्या प्रश्नांना तुम्ही फक्त टिक मार्क करायचे, काही लिहायचं नाही. डिफाईन your purpose, तुमच्या Train The Trainer या कोर्सला येण्याचा जो उद्देश आहे तो सिलेक्ट करायचा आहे की तुम्हाला मार्गदर्शन करून तुमचा व्यवसाय वाढवायचा आहे, तुम्ही तुमचा एक कोर्स करायला तयार आहात आणि त्याच्यातून तुम्हाला उत्पन्न वाढवायचं आहे, ऑनलाईन सेलिंग करायचं आहे की जे तुमच्याकडे प्रॉडक्ट आहेत, सर्व्हिसेस आहेत किंवा तुमचं नॉलेज आहे आणि त्यातून तुम्हाला विक्री वाढवायची आहे. नवनवीन स्किल तुमच्याकडं शिकायला इतरांसाठी, इतरांना तुम्हाला बोलवायचंय आणि ते स्किल्स तुम्ही स्वतः पण शिकणार आहात, प्लस तुमच्या अख्ख्या कुटुंबाला पण उपयोग करायचा आहे. तुमच्या या सवयीबरोबरच काही लोक महाशाळेमध्ये का येतात, तर आम्हाला एका चांगल्या कामामध्ये व्यस्त राहायचंय, नवीन अपडेट्स, आम्हाला नवीन नॉलेज शिकायचंय आणि याच्यासाठी मातृभाषा योग्य वाटते, तुमचं शिकवणं योग्य वाटतं, म्हणून आम्हाला चांगल्या कामामध्ये एकत्र करून एकाग्र करून राहायचं आहे.
यापेक्षा आणखी ऑदर काय तुमचं कारण असेल तर ते पण तुम्ही मेन्शन करू शकता, किंवा यापैकी कोणतं तुम्हाला योग्य कारण वाटतं ते तुम्ही टिक मार्क करा. बरं, आतापर्यंत का नाही झालं याची काही मुख्य 3 कारणं आहेत का, तर ती कोणकोणती आहेत ते जर बघितली आपण तर काय बाबा त्याबद्दल माहितीच मला नाही मिळाली, लेटेस्ट टेक्नॉलॉजीचं ज्ञान अपुरं होतं, टाइम मॅनेजमेंट म्हणजेच काही की वेळ होता परंतु योग्य ठिकाणी खर्च करता आला नाही, सोशल मीडियाचं नॉलेज माझ्याकडे कमी होतं, शिक्षण मी घेतलं नाही, मातृभाषेतून मला शिक्षण कधी मिळालं नाही, मला हवी तशी संधीच कधी उपलब्ध झाली नाही, किंवा वरीलपैकी सर्व. तुम्हाला जे काही कारण वाटतं की न आतापर्यंत करण्याचं ते सिलेक्ट करा. तुमच्या व्हिजनकडे वाटचाल करताना तुम्ही कोणती पावले तात्काळ उचलाल, हे काही लोकांनी याचा अर्थ नीट समजून घेतला नाही आणि उत्तर दिलेलं आहे. महाशाळेकडून सखोल ज्ञान शिकून त्वरित सुरुवात करेल, याचा अर्थ असा आहे की महाशाळेमध्ये तुम्ही ऍडमिशन घ्याल, लेवल 1, लेवल 2, लेवल 3 हे प्रॉपर समजून शिकाल आणि मग तुम्हाला जे काही कमवायचंय त्याची सुरुवात तुम्ही कराल. किंवा दुसरा पर्याय आहे की सर्व काही माझं मीच करेल बाबा, म्हणजे मी कोणाचं गायडन्स घेणार नाही, मला कोणाची काही गाईडची गरज नाही, असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही खालचा पर्याय सिलेक्ट करू शकता. नंतर 13वा मुद्दा दिलाय की तुमच्या ज्ञानाची ऑनलाईन विक्री करण्यासाठी तुमच्याकडे काय काय आहे. तुमच्याकडे स्मार्टफोन नक्कीच आहे, कम्प्युटर असेल तर कम्प्युटरला क्लिक करा, लॅपटॉप असेल तर लॅपटॉपला क्लिक करा. महत्वाचं मला पाहिजे तुमच्याकडची 2 तास. हे जरी तुमच्याकडे नसेल काही लोकांकडे तर हरकत नाही, पण तुमच्याकडे स्मार्टफोन तर आहेच. मला आता व्हॅल्युएबल पाहिजे तुमचा टाइम. जर तुमच्याकडे वेबकॅम आहे, मायक्रोफोन पण आहे किंवा ग्रीन बॅकग्राऊंड पण आहे तर याला पण तुम्ही टिक मार्क करू शकता. काय तुमच्याकडे आहे ते टिक मार्क करायचंय. हे सगळं स्किल शिकल्यानंतर किती दिवसात तुम्हाला उत्पन्न सुरू व्हावं असं वाटतं. शिकायला तर आपल्याला 1 महिन्याचा वेळ मी तुमच्यासाठी मागतोय. आपण दोघांनी एकत्र येऊन त्याच्यावरती काम केलं तर मला कल्पना आहे की 1 महिन्यामध्ये ते पूर्ण करता येणार आहे. सायमल्टेनियसली ते करत असतानाच तुमचा कोर्स आम्ही लॉन्च करतो. तुमच्या कोर्सला लीड्स येतात 100+ चालू सेशनमध्ये, तरी पण तुम्हाला किती दिवसात उत्पन्न सुरू झालं पाहिजे असं वाटतं, म्हणजे तेवढं स्पीड मला तुमच्यासाठीच तयार करावं लागेल इंडिव्हिज्युअल. पण ते जबाबदारीने यातला आकडा भरणं गरजेचं आहे की बाबा मला 8 दिवसात पाहिजे असं पण काही लोकांनी लिहिले, हरकत नाही, तेवढी तुमची कॅपॅसिटी तयार झालेली असेल तर माझी पण आहे. पण योग्य पर्याय तुम्ही निवडा की तुम्ही तुमचा कोर्स मार्केटला यायला किती वेळ द्यायला तयार आहात.
बिझनेस नेम, तुमच्या कुटुंबामध्ये यापूर्वी कोणता बिझनेस होता का? तुमच्या कोणत्या वेळेत Train The Trainer हा कोर्स तुम्हाला करणं सोयीचं होईल? म्हणजे सकाळी तुमचा वेळ तुम्ही द्यायला तयार आहात का, संध्याकाळी दुपारी द्यायला तयार आहात का, का संध्याकाळी द्यायला तयार आहात? कुठला वेळ तुम्हाला योग्य वाटतो तो तुम्ही त्याच्यामध्ये सिलेक्ट करू शकता. तुम्हाला आणखी काही विचारायचं असेल तर ते पण तुम्ही इथं टाईप करू शकता. आणि त्याच्यानंतर आहे, तुम्ही हा कोर्स भरला, ही सिस्टीम डेटा कलेक्ट करण्याची, ही सिस्टीम तुम्हाला माहिती देण्याची, तुमच्या मनातले प्रश्न उत्तरित करण्याची तुम्हाला आवडली का, त्यासाठी तुम्ही 5 स्टार, 4 स्टार, 2 स्टार हे रेटिंग देऊ शकता. आणि ज्यांचं पूर्ण झालेलं आहे त्यांनी पूर्ण सबमिशन करून घ्या, म्हणजे तुम्हाला क्लिअरिटी मिळेल. ओके, चलो, thank you, thank you, thank you. Vision सेटिंगचा फॉर्म या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेला आहे, त्याला क्लिक करा, म्हणजे व्हिजन सेटिंग तुमचं क्लिअर झालेलं असेल. Thank you.